कालचा पाऊस महाप्रचंड झालेला आहे, जागेजागेवर खूप काही आता नुकसानीचे व्हिडिओ आपण पाहत आहोत.
हम्म.
तर आता हवामान अभ्यासक तोडकर साहेबांकडे आपण आलेलो आहोत. भाऊ आपल्याला जे सांगतील ते 2-4 दिवसाचा समोरचा अंदाज सांगतील. तर भाऊ, प्रचंड कालचा पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आपल्या घनसावंगीमध्ये तर भरपूरच झालेली आहे आणि आजूबाजूला पण खूप आहे.
हम्म. हम्म.
तर येता ह्या 2 दिवसाचा, आज येते 24 तारीख आहे ना, तर ह्या 2-3 दिवसामध्ये कसं वातावरण राहील?
हम्म. हम्म. आता टेम्परेचर जे आहे ना ते थोडं कमी होणार आहे, त्यामुळे 24ला आणि 25ला जे काही धोके होते नदीपात्रांना वगैरे वगैरे ते आता नॉर्मल होऊन जातील.
हो, बर, हो. हो.
म्हणजे जसं जुलैमध्ये आणि जूनमध्ये पडायचं ना त्या पद्धतीचा पाऊस आहे.
हो, बर,
त्यामुळे शेतकऱ्यांना ह्या 2 दिवसामध्ये 24 आणि 25ला थोडी संधी मिळते आणि त्या संधीमध्ये बरेचसे कामं त्यांना करता येईल. समजा की सोयाबीन काढून एखाद्या टेकडीच्या ठिकाणी नेता येईल वगैरे वगैरे.
किंवा
हां. आणि नंतर थोडा धोका जास्त आहे. 26ला पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा थोडा अलर्ट आहे संध्याकाळच्या वेळेला आणि संध्याकाळी येत असल्यामुळे सतर्कता यांना राहावाच लागणार आहे.
बर, बरोबर,
आणि 27, 28 दिवसा कोणत्याही टायमिंगला, त्याला रात्र कळणार नाही, मध्यरात्र कळणार नाही, अशा टायमिंगला त्याची परिस्थिती गंभीर आहे. आणि ती नाशिक जास्त आहे, संभाजीनगर जास्त आहे, जालना पण जास्त आहे आणि याच्या आजूबाजूला असणारे बुलढाणा, धुळे, नंदुरबारपर्यंत त्याची मजल जास्त आहे. त्यामुळे अलर्ट तर सगळ्यांनीच राहायचं आहे.
बरोबर,
हां, की आमचं जिल्ह्याचं नाव नाही घेतलं असा काही विषय नाही आहे. अलर्ट सगळ्यांनीच राहायचं आहे. यामध्ये पाऊस हा आहे सगळीकडे. आणि जे काही धोके असतात ना सर, लोक काय म्हणतात की आमच्याकडे तसं सांगितलं असं झालं नाही, पण त्यांच्याच भागामध्ये काही ठिकाणी कुणाच तरी करोडोचं नुकसान झालेलं आहे, लाखोचं नुकसान झालेलं आहे. ती वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून ते अलर्ट्स असतात. आणि असे अलर्ट्स शासकीय हवामान तज्ज्ञसुद्धा देतात वेळेवरती, सकाळी मेसेज येणं किंवा संध्याकाळी मेसेज येणं, हे गोष्टी आहेत. आपण लोकांपर्यंत त्या पद्धतीनं पोहोचलो नाही आहे, त्यामुळे ते पोहोचण्याचं कामसुद्धा ह्या शेतकरी मित्रांचं आहे. त्या अलर्टचं पालन करायचं आहे.
नक्कीच. तोडकर हवामान अंदाज यावर तुम्ही भाऊंचे व्हिडिओ बघितले असतील आणि नसतील बघितले नक्कीच बघा, फेसबुकला पण यूट्यूबला पण खूप चांगले व्हिडिओ त्यांचे असतात. आणि परतीचा पाऊस जो हा आहे आता, तर हो हा कधी थांबणार आहे भाऊ? आता हे जे आता काय भरपूर झालं, जमिनीमध्ये पाणी झालं, खडा फुटला, तुमच्या रानामध्ये जर बघितलं असेल तर आता तुम्ही इकडे दाखवा जरा, इथं सुद्धा मोसंबीत पाणी पाणी सगळं दिसतंय. तर आता हे कधी चक्र थांबणार आहे असा एक अंदाज?
हा खरं तर खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि वारंवार माझ्या पण कमेंटमध्ये विचारला जातोय.
हो,
10 ऑक्टोबरपर्यंत मराठवाड्यातून म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रातून हा काय परतीचा प्रवास आहे तो जात नाही आहे. फक्त मध्यंतरी काय होणार आहे, असे चक्रीवादळ आल्यामुळे 2 दिवस वारे जास्त सुटले, वातावरणातलं टेम्परेचर ते कमी करतील, त्यामुळे थोडी विश्रांती मिळते. ऑक्टोबर महिन्यामध्ये जर बघितलं आपण तर परत 2-3 ऑक्टोबरला हा पाऊस आहेच. नंतर तो 5-6 ऑक्टोबरपासून पुन्हा कमी होईल, पुन्हा 8-9 ऑक्टोबरपर्यंत वाढेल, म्हणजे चालणार आहे. पण आता संध्या मिळत जातील, जे निरंतर चालायचं नाही. आणि कायमचा म्हणतात शेतकरी तर कायमचा पाऊस हा जात नसतो. त्यानंतर WDs वगैरे येत आहेत, दिवाळीच्या पिरियडपर्यंत तरी असं चित्र चालत राहणार आहे.
दिवाळीपर्यंत राहत आहे
हो, पण एवढे खतरनाक कंडिशन त्या काळात नाही आहे.
बरं, जे की आता या 2-3 दिवसात आहे.
हां, कारण की टफ लाईन जेव्हा मान्सून जेव्हा परतीचा प्रवास करतो ना, तेव्हा त्याचा धाक द्राक्ष उत्पादकांना वगैरे भागांना असतो.
बरोबर बरोबर. ती नक्कीच आपण काळजी घ्यावी. भाऊंचं काम काय चालू आहे तर हे बैल चारणं सध्या चालू आहे. बैल मस्ताडलेली आहे कारण की आता सध्या पाणीच पाणी आहे, गवत भरपूर उगलेलं आहे, मस्तपैकी खायचं पाणी झोपायचं हे त्यांचं काम असल्या कारणाने एक शेतकरी म्हणून आणि एक त्यांचा अभ्यास जो प्रत्येकाच्या तरुणामध्ये काही ना काहीतरी गुण असतो, तर त्यांच्यामध्ये हवामान अभ्यासक हा जो त्यांचा गुण आहे तर तो खूप सायन्सचे विद्यार्थी असणार आहे, पण एक आवड म्हणून सगळ्या गोष्टीची एक हवा, ढग, वातावरण, त्याच्यानंतर या भौगोलिकदृष्ट्या या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते अंदाज दाखवतात, सांगतात आणि ॲक्युरेट ते अंदाज चांगले शेतकऱ्यांना फायद्याचे ठरत आहेत.
काम नाही त्यांना काही.
कारण की अशी एखादं ओढ आहे, अशी एखादा नदी आहे, अचानक ढगफुटी येते, बाजूला एखादा गोठा असतो, 17, 18, 20 गाई, काल आपण व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये त्या गायी बांधलेल्या असतात, एक अचानक पाणी घुसतं, त्याच्या नाकात तोंडात पाणी जातं आणि त्या गायी पूर्ण मरतात. तर ते पैशाचं नुकसान हो काही हो, पण ते जे जीव जातात तर ते आपल्याला फार वाईट वाटतं, कारण की गायी मरणं, बैलं मरणं. आणि जो करणार आहे, भाऊचं एक वाक्य मला फार फार आवडलं की शेती तर कधी येईल, पीक कधी येईल, परत तुमच्याच शब्दात सांगा.
काय आता पीक नाही पण पिकवणार तरी वाचला पाहिजे.
हां,
म्हणजे काय झालं, आता आंबटची एक घटना झाली मागच्या वेळेस, शेतकरी नसेल व्यापारीही नाही आहे, एक जे काही दुसऱ्या भागातनं आपलं पोट भरण्यासाठी किंवा काही भीक मागून खाणारे जे काही लोक होते त्याच्या एका झोपडीमधलं बाळ वाहून गेले आणि ते नंतर सापडले.
बरोबर,
अंगावर शहार येणारी गोष्ट आहे, ते नंतर सापडले पण ते मृत अवस्थेत सापडले.
आणि बरोबर,
अशा सुद्धा लोकांना तुम्ही चालता जाता येता अलर्ट करत जा. आणि जो कोणी ऐकत नसेल, शेततळ्याच्या खाली गोठे आहेत, कुणाचं घर आहे किंवा त्याचं शेततळं आधीच भरलेलं आहे, त्याला पाणी उपसू वाटत नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा सांगा की हे 60% आणून ठेव, नंतर त्याला भर, रानतशी भरले कधी पण भरणार आहे. ते तळं जर फुटलं ना तर कमीत कमी एक शेततळं छोटंसं 10 एकर जमिनीचा नासाडा करू शकतोय.
हो हो हो,
माझा म्हणण्याचा हिशोब असा आहे की आता खालनं जर बघितलं आपण 50% माल सडेल जर जास्त दिवस पाऊस आला, पण 50% तरी घरात येईल ना.
बरोबर.
जर असे तळं फुटल्यानंतर तो 100% जाईल, ती जमीन भरायला पण खर्च येईल. म्हणजे अशा खूप गोष्टी आहेत.
सायफनची सोय करून ठेवा. आणि भाऊंचं असं सांगितलं की जवळजवळ नाही म्हटलं तरी 60%च भरा, 40% रिकाम ठेवा. शेततळेवाल्यांनी ही बिलकुल अंगीकारा, कारण की एका दिवसात प्रचंड पाऊस येतो. काल आम्ही रात्रीच्याला बघितलं, इथे आमच्या नदीमध्ये पार आत्तापर्यंत मागच्या पिढीने आम्ही सुद्धा पाणी एवढं वाहताना पाहिलं नाही तेवढं आम्ही काल त्या बहिरगडच्या नदीवर पाहिलं होतं.
नक्कीच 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 नक्कीच.
ते तुम्हाला व्हिडिओसुद्धा टाकला होता आपण.
हो,
तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, भाऊंच्या चॅनलला सुद्धा भेट द्या. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम भाऊ, राम राम.
नक्की, धन्यवाद.